आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये या जागी मिठासोबत ही एक वस्तू ठेवा आणि चमत्कार बघा. घरामधील सर्व अडचणी, सर्व कष्ट, टेन्शन व सर्वात महत्त्वाचे म्हणजे घरातील नकारात्मकता नष्ट होते. तर हा उपाय आपणास शनिवारी किंवा मंगळवारी करायचा आहे. या उपायाचा प्रभाव तुम्हाला 2च दिवसात दिसून येणार आहे. तर मंडळी, प्रत्येक घरात जेवणासाठी मिठाचा वापर नक्कीच केला जातो. मीठ जेवणाची चव तर वाढवतेच, पण आपल्याला नकारात्मक शक्तीपासून दूर ठेवते. वास्तुशास्त्रानुसार मिठाच्या माध्यमातून सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रसारित होते आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी वाढण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार मीठ कधीही धातूच्या भांड्यात ठेवू नये. मीठ नेहमी काचेच्या भांड्यात ठेवावे. असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते आणि घरात कलह होत नाहीत. घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. वास्तुशास्त्रातील मिठाचे उपाय आपण जाणून घेणार आहोत. घरामधील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी आपणास हा उपाय करायचा आहे. प्रत्येक घरात मीठ वापरले जाते. वास्तुशास्त्रानुसार मीठ नकारात्मक ऊर्जा घरातून घालवण्याचे एक महत्त्वाचे काम करणारे असते. आपल्या घरामधून नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी आपण बाथरूममध्ये एका काचेच्या वाटीमध्ये समुद्री मीठ म्हणजे खडी मीठ ठेवायचे आहे. असे केल्याने नकारात्मक शक्ती आपल्या घरापासून खूप दूर राहते आणि संपूर्ण घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढत असतो. आपणास पैशाची कमतरता असेल तर आपणास हा उपाय करायचा आहे. वास्तुशास्त्रात असे सांगितले आहे की जर एखादी व्यक्ती आर्थिक संकटातून जात असेल तर मीठ हा प्रभावी उपाय ठरू शकतो. यासाठी एका काचेच्या भांड्यात 2 चमचे मीठ भरायचे आहे आणि त्यात 4 ते 5 लवंगा टाकायच्या. घराच्या अशा कोपऱ्यात ठेवायचे आहे जिथे कोणी पाहू शकणार नाही. असे केल्याने घरात पैशाचे आगमन सुरळीत सुरू होते आणि आर्थिक संकटातून आपली मुक्तता होते. तर मंडळी, हा उपाय करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ही लवंगाची वाटी आपणास अशा जागी ठेवायची आहे ज्या जागी कोणाची नजर जाणार नाही किंवा आपला हात त्या जागी लागणार नाही. यामुळे घरामध्ये पैशाचे आगमन होते, घरामध्ये पैसा टिकू लागतो, पैसा बरकत येऊ लागतो व आपला विनाकारण पैसा खर्च सुद्धा होणार नाही. तर हा उपाय आपण नक्की करून बघा. जर एखादी व्यक्ती तणावातून जात असेल, त्यांना टेन्शन असेल किंवा कुठल्या गोष्टीचं डिप्रेशन असेल तर वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने सकाळी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ टाकून स्नान करावे. असे केल्याने व्यक्तीचा तणाव दूर होईल, तसेच व्यक्तीच्या शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढत असतो.
जर एखाद्या व्यक्तीवर नकारात्मक शक्तीचा प्रभाव जर वाढलेला असेल तर त्या व्यक्तीचं मन कुठेही लागत नाही किंवा त्यांना खूप लवकर टेन्शन येतं, खूप लवकर राग येऊ लागतो किंवा काहीतरी टेन्शन असतं ते दुसऱ्यासोबत शेअरसुद्धा करू शकत नाहीत, तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही कारणास्तव मतभेद होत असतील, भांडण होत असतील, क्लेश होत असतील तर फरशी पुसण्याच्या पाण्यात चिमूटभर काळे मीठ टाकून घर पुसावे. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. जर घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप जास्त प्रमाणात वाढलेली असेल तर घरामध्ये मतभेद होऊ लागतात, भांडण होऊ लागतात. घरातील भांडणं दूर करण्यासाठी आपण फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे व फरशी पुसायची आहे. जर याचा प्रभाव तुम्हाला लवकरात लवकर दिसून येईल. वास्तुशास्त्रानुसार हा उपाय दररोज केल्याने घरातील सर्व समस्या, भांडण व अडचणी लवकरात लवकर दूर होतात. काही कारणास्तव हा उपाय तुम्हाला दररोज करणे शक्य नसेल तर दर मंगळवारी हा उपाय तुम्ही करू शकता. जर आपल्या कुटुंबामध्ये कोणताही व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल किंवा दीर्घकाळ एखादी व्यक्ती आजारी असेल, अशा वेळी त्यांच्या बेडच्या जवळ काचेच्या बाटलीत मीठ ठेवायचे आहे. तर दर महिन्याला हे मीठ बदलायचे आहे. असे केल्याने आजारी व्यक्तीचे आरोग्य सुधारू लागते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. व्यक्ती पूर्णपणे निरोगी होईपर्यंत असं करणे आवश्यक आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामधील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी मिठाचा व लवंगाचा उपाय पाहिलेला आहे किंवा घरातील भांडणं दूर करण्यासाठी आपण काळ्या मिठाचा उपयोग पाहिलेला आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.